तुला सांगितलं होतं ना ती घासात घास काप ही कर.
हा, तुम्ही मला आहे ना तुम्ही मला आहे ना नुसती कामच सांगत राहा, दुसरं तुम्हाला आहे ना काही हेच नाही.
अरे पण तू सांगन तेवढंच करीत जा, पुढचं लय बोलत नको जाऊ.
अहो पार दिवस नाही, दिवस नाही उजाडला तर गेले गावात, दिवस नाही उजाडला तर गेले गावात.
अरे पण गावात कामच येत ना माया माग, काय मोकार जातो काय गावात?
काय काम आहे तुम्हाला गावात सांगा बरं?
अरे का अरे सगळं गाव चालवायचं असतंय मला.
तुम्हाला गाव चालवायचं आणि घर कोण गाव चालवणार का?
अरे तू आहे ना मग तुला जी सांगन तेवढंच करीत जा, बाकीची वाट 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 नको करीत जाऊ लय.
अहो काय बोलता तुम्ही, पार दिवस उजाडला तर गाव तिकडे जातात, पार गाव कोळपायला. इथं मला तर सगळं पोरांचंही करा, घरातलंही करा, शेतातलंही करा, गुरांचंही करा, काही मला जीव आहे का नाहीये?
अरे पर कोळ पाया जातो का गाव ही काय जातोय?
आता ते तुमचं तुम्हालाच माहिती काय करायला जातात बाबा.
तुझ्या जिबीला हाड नाही म्हणून तर बरं.
पार मला आहे ना वैताग आलाय बरं का सगळं करून करून.
अ, काय चाललंय तुमचं?
काय चाललंय काय म्हणजे?
अरे काय वाट वाट काय मग वाट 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 वाट
पण ती आपल्याला श्रीगोंद्याला जायची, ते संगीताबाईची गिरण बंद पडली.
अहो काय भाऊजी, कोणाची
गिरण बंद पडली तिची जावा.
हा, ती जायला
कोणाची थांबा, कोणाची
नाही, ती आहे तर जरा जुने आमचे संबंध.
काय म्हणले तुम्ही?
अरे गिरण
गिरण बंद पडली त्यांना जात ती आहेत संगीताबाई इथं, त्यांची आहे जुने आमचे जरा,
कोणाची? कोण संगीता?
आपण दळण आणत नाही का दळण तिथून?
त्यांना त्यातलं माहिती आहे, त्याच्यामुळे जायला
मला तर नाही माहिती, मी तर ते कोणत्या संगीताकडून नाही आणत.
अरे पहिला मी गिरणीचा फिटर आहे,
ती ह्यांना आहे ना, ती जात फित लावायचं माहिती.
तुम्ही फिटर आहे मला अजून माहित नाही.
तो तो का पाहिलंच नाही मी ती जात लावताना, तर तुला काय कळणार आहे?
आणि मग आता
म्हणजे तुम्हाला गावात त्या हे काम असतंय काय, संगी फंगी?
पण अहो वहिनी
हा,
अरे आता कसं होतं बाय मा
तसं नाही, पण ते ह्यांना माहिती.
अहो तुम्ही काय बोलूच नका, तुम्हाला सगळं माहिती यांच्याबद्दल, पण तुम्ही आहे ना मला सांगत नाही.
अहो बोलू नका म्हणजे मग तुम्हाला काय सांगायचे? मग आता जुन्या काय गोष्टी सांगून तुम्हाला जमन का?
आणि मग आता त्या जर घरी आल्या माणसानी मग काय
अरे तुला एवढं
घरी कसं काय येते?
करायचं?
एवढ्या बारीक गोष्टीचं करायचंच काय?
हा,
तुला पैसे येण्याशी मतलब.
मग तुम्हाला गावात हेच काम असतंय का, या बाईचं हे
अहो मग गावात
अरे
बिघडलं, त्या बाईचं ते बिघडलं,
मी काय म्हणतोय बरं का वहिनी, अ वहिनी, ह्यांना गावात ह्यांना गावात एवढं क्रेडिट आहे मरणामातीचं, ह्यांना गेलं की लांबूनच या चहा प्यायला.
मी उद्या गावात उभा राहिलो ना, मोकार निवडून येत नाही, ही सहकार्य करावं लागत आहे. बघ
कसलं क्रेडिट आहे आता आलं माझ्या लक्षात बरोबर. तरी म्हणलं मी फार सूर्य नाही उगवला तर कुठं जातात तुम्ही,
कसलं क्रेडिट?
अरे मग तेवढे
आता कळलं मला.
नाही नाही, आज आपल्याला त्यांची जायला लागेल.
तेवढे आपली आणि मग आलो मी, चल.
ओ कुठं चालले तुम्ही लगेच?
हा चल आपण. हो तसं
अरे तू एक काम कर,
हे पहिलं आहे ना ते गुरांचं बघा पहिलं तुम्ही.
गुरांचा आजचे दिवस तुम्ही करा ऍडजस्ट.
तू कर,
अहो रोजच मी करते, एक दिवस त्यांना करू द्या.
आणि आजचे दिवस आजचे दिवस करा की, पण काय अडचण नाही.
मला एक सांग, ती गिरण जर नाही नीट केली तर अख्खं गाव उपाशी राहील, तुला कळतंय का काही?
हा गाव फिल्टरचं काय करायचं?
आणि ती तुम्हीच नीट करायची का, दुसरे मेलेत पार.
दुसरं दुसरं कोणी फिटरच नाही गावात, फिटर नाही
अरे फिटर कोणी गावात नाही, चल चल घरापर्यंत चल तू, मग बघतो.
अहो काय
चल
अरे गाडी घरी लावली तुला आहे ना कळण का नाही?
घरापर्यंत चल, काय तुम्ही पार आहे ना मला वैताग आणलाय बाबा, नाहीतर आहे ना.
अरे काय नवऱ्याची क्रेडिट काय आहे, ती
आजच्या दिवस ना कसं
अहो काय काय नवऱ्याची क्रेडिट आहे इथं घरात, नवरा पार
बोलती काय?
तुम्ही
बघत सुद्धा नाही, काही नाही.
नवीन
अरे मग आता बघितल्याशिवाय का तू मोकरी का अशी? मग नाही पाहिल्याशिवाय
हो नाही हो
कशी अशी
आता तू सगळे दर दाखट आहे, तुझ्याकडे काय बघायची?
कुठं धड दाखट आहे?
अरे फक्त काम करीत राहा तू, मी आहे ना.
अहो लग्नाच्या आधी कशी तब्येत होती माझी, कसं अवतार करून ठेवलाय माझा पार.
अरे वा वाऱ्याने होलगडत होती लग्नाच्या वेळेस.
इकडं आल्या तुम्ही काय वाळलेल्या भाकरी घातल्या काय यांनी?
काय
इकडं आल्या वाळलेल्या भाकरी घातल्या काय मग इकडं
आणि मग काय करतायत आता ते?
तब्येतीला काय इथं खायला का त्यांची तर मरणामातीचं काय
अरे बा हा
आता हे कोण आलं?
हे मोका
बोलता नाही त्यांना,
तो मुक्का आहे तो काय मला माहित नाही का मुक्का आहे?
हा
बोलता नाही त्यांना.
हे काय आऊ चाललंय? हा?
अरे आऊ म्हणजे तो म्हणतो गिरणीचा घोटाळा झालाय, माय दळण गुटलंय.
गिरणीचं घोटाळा झाला, मी सांगितलं दळण गुंतलेलं आहे म्हणतात ते जायला लागले.
नक्की दळणाचंच म्हणतात का? वेगळं काय भानगड आहे?
वेगळं कसं काय काय तसंच म्हणतात ती.
वेगळी काय भानगड आहे का सांगा मला. मग
ती
ते आज कळना मला.
तुम्हाला नाही त्याची भाषा कळणार.
ते म्हणतोय बायको मला हानी नाही दळण नेलं तर. हा हा इथं
कोणाला मिठी मारायची?
ते गिरणीचं नीट करायला जायची.
हा?
गिरणीच नीट करून दे म्हणतोय.
हाव ते म्हणताय कोणाला मिठी मारायची?
नाही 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 तसं नाही तसं नाही.
अरे मिठी मारला म्हणजे जातच एका एका मेला खेटून असतं ना दळायला.
जाते पण ती ना ती नीट करायची,
हा,
हा
ती नीट करायची.
मग ते असं नीट करता का मिठी मारून?
हा अंगा असं
हा मग ती
ती
त्या संगीला मिठी
एकाला एक घासून पीठ नाही येत.
तुला लक्षात.
मारायला लावता का काय? हा? त्या संगीला मिठी मारायला
नाही
अरे
चालता काय
नाही तसं नाही
बाबा तू
तुम्ही?
तसं नाही तसं
समजून घे, ते त्याला काय म्हणायचंय तो.
काय.
मला तुम्ही खरं खरं सांगा बर का, काय भानगड आहे नाना? तुम्ही मला नीट सांगा ते.
ए अरे सोमा तू तरी याची भाषा हिला सांग.
अहो त्यांना आहे ना ती बोलता येत नाही, ती जात आहे ना एकाला एक घासतंय ना, ती नीट करायसाठी त्यांना जमतंय म्हणून त्यांना
नाही
मग ते घासतंय म्हणून त्याला अशी मिठी मारायचं म्हणतात का?
न्यायची. आणि मग ती नाही घासलं पीठ नाही.
अरे मिठी मग आता इथं सांगन कसा मला?
हा
मग तो असं करतोय की असं.
बाई मला ना एक एक नमुने आहेत बाबा ह्या गावात.
तुम्हाला यायचं का एकदा संग?
हा, संगी भारी. हा,
तसं नाही ती.
संगी लय भारी, हे रोज जाऊन मिठी मारतय.
हा
हा
नाही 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 अहो नाही, हे चुकीचं आहे. अहो कोण का नाही काही
तुला नाही कळत आता ह्यो रोज आमच्या ती.
नाही नाही ते तुम्हाला नाही कळत.
हा, मग काय म्हणलं आता?
हा हा हा
तेच तर म्हणलं.
नाही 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 ती नाही काय नाही काय नाही नाईन्टी नाही ती असतं
आता काय नाईन्टी? मग
त्याला सांगितलं सगळं खरं नको बोलू, मी तुला नाईन्टी पाहिजे.
त्यांचं. हा
हा मग तो हा
हा हा ती तिकडे गेले ते आला
अरे बेवडं पण आहे का? अरे मला वाटलं नुसतं गुंगन बहिरच आहे हे.
आहे जाऊ द्या ते.
बाई, हे पार आता माझं डोकं पार पार चक्कर झालं.
याच याच लय कळून नको देऊ. चल तू तू काय काय नाही चल.
नाही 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 होय.
तुम्ही ना मला ना सांगा बर का नक्की काय भानगड आहे.
अरे कशाचं काय त्याचं काय कळतंय का तुला? तो काही सांगत. हा हा हा
हा, हा.
काय लॉकेट?
काय नाही काय नाही काय नाही ते तुम्हाला नाही माहिती, ती
तो
मग काय असं करता
काय कळत
तो म्हणतो मोबाईलला फोन लावून
असं?
हा
देतो का का देऊ का म्हणतो त्याच्याकडे.
नाही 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 ते काय बोला तुम्ही काय लॉकेट लॉटरी का लॉकेट काय म्हणतात मला कळत
नाही नाही ते त्यांना अंड लागतं खायला, अंड त्याच्यामुळे ते असंच
हा तसे
नाही.
करतात.
नाही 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 संगीला लॉकेट करून दिलं का यांनी?
तीन अंडी लागतात खायला त्यांना. नाही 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 नाही.
हा,
अरे हे काय अवघड. हो नाही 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 होय, हे काय हे कर का
संगीत आणि याच काहीतरी आहे. अहो मला ना तुम्ही सांगा बर का नाना काय म्हणतोय ते.
तू त्याला सांग म्हणा एक पाच तो एक पाच तो पण गप म्हणाव. नाही त्याला त्याला
तुम्ही ना खुसूर पुसूर करू नका, मला सांगा संगीत तुमचं काय.
अरे याच काय ऐकत, याच काय कळत?
तो म्हणतोय तुम्ही संगीला लॉकेट केलं आणि मला हे असं खोटं घालून फिरायला लावता काय तुम्ही?
नाही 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 हे चुकीचं आहे.
हा
अहो वहिनी नाही नाही हे चुकीचं आहे, हे कळत नाही.
आ?
नाही
दोन साड्या घेऊन दिल्या संगीला.
आ, आ.
तुम्हाला चांगले
अयो.
असं नाही
ठेचलं पाहिजे,
अरे ही ही
तसं नाही.
ठेचलं पाहिजे.
पिसळ कुठून आणली तो इथं काय आला
हा
ते आले, मी काय करणार? मी बोलावलं
आईला
साड्या या अशा फाटक्या आणि अशा मळकटलेल्या साड्या, चप्पल दोन चपला घेऊन दिल्या.
ते म्हणत असं.
या चपलीनी जाताय ना, याला
नाही हो वहिनी, नाही नाही.
अरे त्याच नको ऐकू, तुला कळा ना,
चपलीनीच मारलं पाहिजे.
अहो तुम्ही तसं भांडण नका करू राव, भांडण करीत होय.
तू येडेवाणी करू नको, ऐक तू, तुला त्याचं काय कळत?
मग काय करायचं मग?
ही तुमचं एक काय कळत
अरे तो काय सांगतोय माहिती का? तू एक नाही नाही सांगतोय तो काय, तो काय सांगतो, असल्या दोन चपला नव्हे होते तिला, ती तिच्या घरी.
आता सांगतातच तसं आहे म्हणल्यावर मग आता काय करणार?
हा नाही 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 नाही
मग ते तुम्हीच घेऊन दिल्या ना?
नाही नाही नाही,
नाही
हा
नाही त्यांना अहो तसं नाही वहिनी, इकडे ऐकून घ्या.
पैसे पण देतात संगीला, तरीच मी म्हणलं.
मी काय म्हणतो ऐकून घ्या, ते कामाला जातात तिथं ना, ते गिरणीच काम करून देतात का?
याचा ऐकला का? ह्यो जीवाचा माणूस आहे, याला कळा ना.
पैसे भेटतात त्याच्यामुळे
हा अरे गप ना
अहो पण हे कधीपासून गिरणीचं काम करायला लागले आणि मला बरं एवढी वर्ष माहिती नाही.
पहिल्यापासून काम करतात. तुम्हाला काय सांगायची कामाचं?
तू तू
हा हा एक नाही दोन.
अहो काय दोन, तुम्ही निघता का इथून तुमच्या आता?
तसं नाही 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 तसं नाही.
निघा इथून लवकर. काय
त्यांना ना स्प्राईट लागते, बाकी नाही काय. ते दोन बाटल्या वीस वाले मागत आहेत स्प्राईट.
ते सांगताय मला सांगू द्या, नाही तर हे बघा दगड टाकेल
काय
अरे तुला याच काय
डोक्यात.
काय काय ना तुम्ही डॉक्टर
कळायचंय? तू डबल अर्थ लावी ते आधी सांगितला की.
कशाचा डबल अर्थ? तेच माणूस मला बरोबर सांगताय ते.
हा अरे गप ना, कळा ना वळा ना काय इथं काय पीटी तो गाईला
ते काय हे पहिली उभी नुसतं उभी, पण ह्यानी फार वाटलं
तुम्ही सांगा मला अजून काय काय
तो तो
होती.
हे मारताय तुम्हाला?
घे
काय
काय नाही काय
त्याच्या त्याच्या ना
काय
हे मारताय तुम्हाला?
त्याला सर्दी झाली म्हणून ती नाकाला हात लावतोय, जाऊ दे.
नाही नाही नाही, हे बाईचं सांगितलं म्हणून हे मारताय तुम्हाला.
मी जातो ह्याला बाजूला घेऊन बाबा. नाही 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 नाही
तुमच्या तर आता हा दगड आहे ना तुमच्याच डोक्यात घातला पाहिजे.
अरे त्याला ऐक, मुळात त्याला ऐकायच येत नाही.
ऐकायला येत नाही नाही काही.
हा ते बघ
हा चल बाबा ये.
तू यांचं
मला आहे ना तुम्ही तुम्ही निघाव तिकडं तुम्ही.
तू यांचं म्हणाव नको धरू. अरे त्याला कळा नाही, याला सुधारणा, तू काय म्हणाव घेती?
ते नानानी जे सांगितलं ना तेच मला खरं वाटतंय. त्या संगीला दोन चपला घेऊन दिल्या, हा दोन साड्या घेऊन दिल्या, लॉकेट करून दिलं, आणि हे असं खोटं मला घालायला लावता काय तुम्ही?
अरे इथं मलाच घालायचे पण नाही, त्याला काय कळतंय त्याच्यातलं खरं खोटं?
आणि मग काय केलं तुम्ही?
अरे आजची आता जत्रा झाली ना, त्याच्यात घेतलं असन, त्याला वाटलं असन यानेच घेऊन दिलंय.
मला आहे ना काय ते खरं सांगा, नाही तर मी आहे ना आत्ताच्या आत्ता निघून चालले.
बरं तू
मी काय घरी बिरी येणार नाही, मी चालले निघून माहेरी.
चल चल घरी. तू ना तुला समजून सांगतो जरा, येडेपणा करू नको, एवढी टालटाल नको करू.
मला काय माहित नाही, चालले मी. मला आहे ना
तिकडं काय मी अरे ते संगील काय घेऊन नाही गेलो, एवढी काय पळायला लागली काय पिशी भरून लगेच.
मग आता काय करू मी इथं थांबून?
अरे तिची गिरणीचा घोटाळा झालाय त्यासाठी आले होते, त्यांनी वेगळंच सांगितलंय, तुला कळा ना, यांना बी सुधारणा.
अहो काय बोलताय तुम्ही?
बरं तुला यायची का माझ्या संग गिरणी नीट करतोय का नाही बघाय?
म्हणजे आता तेच करू, घरातली कामं धामं सोडून तुम्ही गिरणी नीट करायला येता का ते?
मग मग राहू दे, तुला यांचं खरं लागत आहे ना सगळं, चल माझ्या संग.
हा चला चला, मी पण बघतेच तुम्हाला आता कशी गिरणी नीट करताय ती.
चल हा चल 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 चल. हो
पुढं बाय घेऊन चाललाय तू.
आता हे बाई, अहो काय बापू, अहो तुम्हाला
आता बाय आहे का आता ही? अरे बापू बायको हिला का माहिती?
कोण आहे कोण आहे कोण आहे बाया कोण आहे?
नीट उभाही राहता येईना बाई. कोण आहे बाया म्हणजे त्यांच्या लग्नाची बायको आहे मी.
अरे काल दुसरीच होती लागण्याची बायको सांगू तुम्हाला. काल काल ती काल कुठ
कोण होती दुसरी?
अरे हिने साडी दुसरी घातलेली होती काल, आज ती.
नाही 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 ती नाही बाई.
हा
कोण होती दुसरी?
काय म्हणला ना काय ती संगी कसं बी काय होती ती गिरणीवाली.
हा अहो तुम्ही त्या बापूनी तेच सांगताय, ते नाना
अरे मग तिथं दळायला आला होतो बापू मी. अरे
अरे दळायला गेलो काय मिठी घालतात का बाईचं काय आता?
तेच सांगून गेलं, पर त्याला बोल.
अरे तू सुदेव होता का बघतानी?
मग कुठं होत
अरे गिरणीत असन मी.
तुम्ही थांबा जरा.
गिरणी रे.
बापू, मिठी मारली का यांनी त्या बायाला?
हा
आता अशी अशी मिठी मारलेली होती, अशी
हा मिठी मारलेली होती.
कशी अशी एवढी?
अशी मारली होती.
अरे तुम्ही वाट लावाय चालवला ते माही फार.
तुम्ही खरं सांगताय का बापू, का पिऊन बोलताय?
अरे तुझी शपथ मी काय खोटं बोलन बाबा मला.
तो कोणा शपथ घेतोय तू?
आपण अजिबात लबाड नाही हो, अंधार पडायची बारी आता मरते बारी.
काय माझं पार ना डोकं आउट झालंय बाबा या माणसापायी. अहो काय तुम्हाला घरात, तुम्हाला घरचं काय होतंय बघायला?
अरे घरचंच बघतोय.
ती संगी कोण आहे ती नालायक, ती मला आहे ना दाखवाच ती.
संगी कसं काय संगी मानला का सवी मानला मलाच नाही माहित.
ए नाही बाबा गपला का तू?
मग काय तिला ती ते तुम्हाला तर काय घेऊन तो.
अरे त्या मोक्याला काम नव्हतं, ती बी आलत.
अरे तिला म्हणला तू ती शिलाई मशीन का काय घेऊन देतो पंचायत
काय घेऊन देणार आहे नक्की?
देऊ आपण दोघं गेल्या.
काय शिलाई मशीन?
शिलाई मशीन घेऊन देतो म्हणला.
नाही नाही म्हणजे याला जोडीदार नाही मी घेऊ लागा, तिला घ्यायचं तपले पैसे देईन ती.
शिळे शिळे दिली का दिली ती घेतलेली काल आपण दिली दिली.
हा तिचीच होती. हा ती दिली तिला दिली.
तुम्हाला ही ही काम करायची काय? तुम्हाला गाव बघायचंय म्हणजे
अरे आता मला मला तू सांग.
अरे पण त्या शिळेवाल्या बायाचे पैसे कोण द्यायचं राहिले?
तुम्हाला संगी,
अरे
सात हजार दिले आणि पाच हजार नंतर देतो तुम्हाला. मग मला मध्ये सध्या मध्ये हम्म
अरे देईन ती. आता गिरणीच गोठा झालाय.
आणि एवढे एवढे पैसे टाकता कुठं तुम्ही मग?
आता याच्या खात्यावर आलेलं ऊसाचं पेमेंट कुठे गेलं की माहित तुम्हाला? कुठं झालं पेमेंट?
नाही मी विचारते त्यांना.
मग असलंच आहे आलं.
अयो
हा बरं झालं, बरं झालं, बरं झालं, बरं झालं, तेच
अरे ते
ए अरे गप ना तू.
करणार आता मी, तेच करणार मी आता.
त्या सोमाला बी काम नाही, सोमाने
तुम्ही ना काय
त्याला
परत लावून दिलं का इकडं?
ते मला आहे ना खरं खरं सांगायचं, नाही तर हे बघा
आता काय तोंडात लाकूड घालती का?
बाई मारल्यावर त्याच्या मारायचो दोन तीन बाया आहेत कुठं मारीत त्याला.
तुम्ही ना, आओ मराय काय काय
मग आता
अरे गप ना.
म्हणले? दोन बाया, दोन
ते तुला मग
अरे बाया बाया म्हणजे अरे मला तू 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 जरा समजून घेते का?
दोन बाया, दोन बाया, दोन बाया आहेत काय? हा
नको मागून मागून गुडघा मोडन त्याचा.
मला एक सांग.
हा अरे तू नीट तुला आता बाई नीट.
अरे
हा तुला काय वयाचं भान आहे का नाही?
अरे मी
काय दाखवतो संगी? चल दाखव मला.
हे काय
चला सोड तू,
अरे हे कुठून आणलं तो परत ते लाकूड घेऊन आलंय.
अरे हे कशाला पण आई असं असतो दस काटाचं लाकूड.
सोड. मला जे दिसलं ते मी घेतलं आणि मारलं. तू सोड रे, नाही तर तू तुझ्या आता हे बघ.
आई आई हे काय करायचं लाकडाचं पण?
सोड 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 ना.
अरे सोड की
काय
अरे ते काय करावं तिथे
नाना नाना
अरे सोड सोड
तिथे
नाना,
बाबा सोड.
ए तिथे
ए अरे हे कोण आलं आता?
अयो तू बी आला का?
तू काय करतो
बाई या बेवड्यांनी पार ना नको नको केलंय मला.
अरे तुझ्या बायकोचा तमाशा आला का तुझ्या बायकोचा?
अरे काय बोलतो तुला आहे का बायकोचा तमाशा आलाय?
चप्पल काढ याला, चप्पल काढ.
बायकोचा तमाशा. अरे त्याची बायको मी, मी आहे त्याची बायको.
अरे कसं काय शकता?
मग कोण आहे त्याची बायको?
चंद्राबाईचा मनके चंद्राबाईचा तमाशा.
हा?
वेगळी हो, ती मा थांबा.
मग ही कोण? ओय, या मुख्य काय केला आपला परत व्यवहारात केला काय रे?
तो ती मुख त्याला ऐकायला येत तरी कानाला हात लावत ती.
ए, नाही ते मागच्या जत्र जत्रेतली चंपाबाई.
हात लावली काय कळत मला.
हा तो आता काय?
हा, अहो आता कोणती चंपाबाई?
अरे ते तमाशावाले आहेत, काय
हा
ओ ओ ओ ओ
करायचं तुला त्यांचं?
ओ
ओ ओ
हा, चंपाबाईचा मुका घेतला.
ओ ओ
अहो काय तुम्हाला लाज बीज आहे का नाही?
आता का पर
मांडीवर घेऊन बसतो मांडीवर. जुळे झाले ते सांगायला तो
कोणाला जुळे झालेत?
हा
चंपाबाईला.
आणि कोण मग तिला जुळे झाले तर त्याचं काय करायचं?
हा, सेम डांबरावर दिसते, सेम डांबरावर.
हा,
तुझी काशीत घालतो का?
अरे हे
जातो का?
काय आहे ते भानगड बघा बर का.
हे काय भानगड झाली आपली?
अरे ही काय पिसळी कुठून आली?
अरे
अहो चंपाबाई हेच घेऊन गेलत चंपाबाई.
म्हणजे ती पोरं यांची आहेत?
मी नाही, नाही नाही मी नाही.
अरे माझी कशी असते तो तिकडे तुकती तो
हे हे बांबूला धरून झोपलं होतं.
आ, बाई, अख्ख्या गावाच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय मला.
आई कोण केवढं आले काय करतंय?
बघ बघ ती तुझेच नाव सांगत आहे.
इथं सगळे सगळे बेवडे आणि सगळे लफडे बाजच दिसतायत मला तर.
ओ ओ संगीचं काय करायचं
हा,
संगी राहू द्या,
मग?
ही मुख्याने एक पर वाट लावून टाकली.
गाडी डोक्यात टाकू.
ही मुख जाऊ दे रामते.
हा चला चला. हा आता ती गाडी उचलणार आहे का?
ए ए
पहिली इकडे वा.
मी मी काय म्हणतो तिथे तो बैल उड्या हाणारा बैल इकू काय?
अरे हा इकडून टाक आपलाच आहे.
ए, हे बैल कुणाचा आहे? तू कुठे काय लागलाय बेवडा?
कोण बोलत रे मागून पुढे?
ए अरे तू साईडला ये रे, तुला दिसतंय का तरी? हा
अरे याला उभा राहता ना, ह्यो काय सांगतो तू?
काय बाबा,
यांच्यावर काय भरवसा ठेवी ती?
अरे ए, चडीत मुतलं.
त्याला उलट त्याला उलट पाय दिली की
अरे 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 अरे
अरे काय
सरळ होतो.
जा घरी जा, दोन खाते पण
ए
चडीत मुतलंय?
जा जा, तुला सुधारा ना जा.
बाबा तू जा आपला, जा बाबा.
अरे चडीत मुतलं
चला अंधार
ओ
बर चल.
तुला तुझं
जा त्याला घेऊन.
अरे तू एक काम कर, चल घरी घरी चल,
काय तुला
वहिनी घरी जायचं.
यांच्या नको ना आधी लागू, चल तू
लवकर घरी सोड, आपल्याला जायची.
हा या घरी.
चल. नाही हे बी जडूनच येतो बा माग.
मला आहे ना ते सांगा बर का तुम्ही पण, मला ती काय भानगड आहे कोणत्या बायांची ती मला पहिली तुम्ही सांगा.
काय नाही तुला आहे ना, तुला मी त्यांच्या घरी नेतो बाबा, पण यांच्या भरोसा ठेवू नको.
यायचं काय?
आता मी येऊ का तमाशा बघायला?
ओळख होईल, ओळख होईल त्या बायाची तुमची. काय आलं?
तू त्यांना सांगतो तू माझ्याऐवजी मी नारळ फोडणार आहे तमाशात, तू तू हाताने फोड बाबा.
हा चला
चल.
मला तर काय कळतच नाही बाई, काही सुधरतच नाही मला तर. फार सगळ्यांनी असं सांगितलंय तुमच्याबद्दल.
तुम्हाला उभा करायची
अरे सांगू दे यांना, ही एक तरी सुधीव आहे का? तेवढं मुख बरं आहे तर त्याला तर त्याच तरी तुला काही कळत आहे का?
मला तुझी बायको सरपंच करायची आता काय लाका मग होऊन दे ना जरा.
आता कसा सरपंच व्हायचो असं हिनी जर असं म्हणले हो.
बायकोला तर तू नाही लायक, ही काय उद्योग करते हे नाही आवडत.
आओ पण आता सगळे त्यांच्याबद्दल सांगतातच असं आहे, काय करायचं सांगा बरं.
आ आ आ आ आ मग त्याची उतरण.
चहा हा त्यांची उतरल का तुमची उतरल?
चला हा सगळ्यांचीच उतरण राव काय.
जाऊ दे यांना, ये ना एक एक कप पाण्या चहा पिऊ दे, त्याशिवाय नाही जागे यायची.
हा चला.
हा इकडे ये.
हा हा
अरे ना हाणायला लागली ना मला. हा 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 राहू दे, नको खरं खरं बोलू सगळं. गप बाबा, मोकारी लावलाय ना पारा दिलं ना पिटून. अच्छा हा ती कपा कपा हा ती बोलत होतो, बोलत खरंच बोलतो.
हा.
तिथे काय करायचंय मग सांगा मला.
होय. I I I
I हे नाही घातली ना आपण काय I I करायची.
बस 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 बस. तू तू नाही राहिला मापाव काही लय बोलू.
जुळ्या पोराची नाईन्टी नाईन्टी म्हणजे झाली क्वार्टर.
गप ती बायको घरात गेली चहा कराया, ती बी नाही भेटायचा.
आपण लवकरी बाहेरून आणि ते बैल विकू. माझं ऐक एक बोकाड आणि खांबा घेऊ. आता हा कानात बुच्चन गेला ना पण झालं ना सगळे काय हा हा करतोय.
काय ही कामातून गेल्यानंतर
जन्माला
गप ना, त्याला राग आल्यावर त्याला नाही ठेपत. तुला तू आखी उतरून टाकीन त्यो. ग बस, त्याला सोय निघी.
उतरले ना आता काय राहिले.
तुला माहिती ना मुख कसं असते, लई चोपीन ती.
बर काय करायचं ठरलंय सांगा.
आता काय नाही, मी सगळं बरोबर करतो, तुम्ही जा.
मग ते दारूच सोय सोय
अरे करतो ना दोघांना बी. आई केला एक सांगावं लागेल तेव्हा ती जाईल. आणि तू काय अर्धीत पेटवणार आहे?
मग मग आपल्या आज जुळे झाले खंबा लाग.
बरं दोघांची अर्धी अर्धी जुळ्यांची पाहिजे होती तुला. मग तुला एक आणि याला एक, बस का?
बर जम एकदा हा हा
हा मग आता चला.
ते ए आ आ चल चल.
हा हा जा, मी आलोच. अरे बाबा मारीन ती आल्यावर झाला का तुम्ही? नका ऐकू ते चहा बी का.
चहा पाहिजे काय तुम्हाला?
अरे आणि त्यांना
चहा मी आणि तुम्ही काय काय भानगड आहे ना ती मला सांगा, नाही तर ना तुमच्या पण तुमच्या पण काय भानगड आहे ती मला सांगा.
आता काय करायची? बर तू माय अरे पण ही काठी आपल्या तिथं नव्हती, कुठून आली?
मी कुठून आहे आणि तुम्हाला काय करायचंय त्या काठीचं?
काही तू चहा ठेवायच गेलती का पण? का नव्हे?
तुम्हाला काय वाटलं एवढा तमाशा झाल्यानंतर मी चहा करेल तुम्हाला गोडी गुलाबीनी?
मला वाटलं चांगली गोडी गोडीत आली इथपर्यंत आल्यावर.
अहो मी नसते गोडी गुलाबीत ये.
मग मग काठी आणाय गेलती काय?
तुमचं काय आहे ना ते तुम्ही चला घरात, घरात वा, घरात वा, वा घरात.
बर चल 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 बाबा.